पुढील वक्त्यांना विनंती करेल की आपण बुद्धाच्या धम्माचे अनुयायी आहात, पालन करणारे आहात, निश्चितपणे बुद्धवाणीचा या ठिकाणी विचार कराल आणि आत्मसात कराल. पुढील वक्ते एडवोकेट विद्याताई नवघरे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरांजली अर्पित करायची आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्माला अनुसरून मी आज या पुण्यामोदन जलदानविधी संदर्भात फक्त दोन शब्द सांगणार आहे. तरी मी सांगते की ज्या केशरबाई केरुजी आढाव या मावशींना मी काही पाहिलं नाही आणि त्यामुळं मला काही त्यांच्याबद्दल जास्त माहिती नाही, पण मी आढाव सर यांच्या बरोबर जे काम करते आणि रमेश आढाव, ॲडव्होकेट प्रीती मॅडम यांच्याबरोबर जे काम करते आणि मुख्य करून जगन्नाथ आढाव सर यांची जी वृत्ती आहे की आपल्यासोबत आपल्या समाजातील लोकांना पुढे घेऊन जाणे, ही वृत्ती खूप महत्त्वाची होते. आणि हे संस्कार मला वाटतं त्यांच्या मातेकडूनच मिळाले, हे आज इथे आल्यावर मला कळले आहे. आणि असं वाटत होतं की आढाव सर म्हणजे नवीन आहेत, आपल्याला सांभाळून घेतील की नाही, पण नाही, त्यांनी जे समाजाला किंवा मला जे म्हणजे एखाद्या आपल्या समाजात कसं चांगलं कार्य करायचं, आपल्या समाजाला कसं पुढं न्यायचं, हे त्यांच्याकडून मी शिकलेले आहे. आणि हे सर्व त्यांचे जे संस्कार आहेत हे त्यांच्या मातेने दिले आहेत, त्यामुळं त्या महान मातेला मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि वकील संघटना, स्नेही फाउंडेशन व माझ्या नवघरे परिवारातर्फे मी या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
धन्यवाद.